महेशला माहिती नाही रमेश येतोय म्हणून भेटायला.
येस, काल मी म्हटलं होतं यांना की मी येत नाही म्हणून.
स्पेशल घेऊन आलाय इकडे.
खास घालून आलो मी.
मग एक असला आम्हाला पण आणायचं राजा.
हे कोणी दिलंय आम्हाला? आम्ही गेट टुगेदर होतो ना.
आपला रघु आहे तो दाखव.
76. परत भेट, परत भेट, परत भेट. मी म्हाडाच्या बसस्टॉपला आलो आहे. तिथे मला शशी मला पिकअप करणार आहे. तिथून आम्ही जाणार आहोत विजयच्या घरी. शशी मला कलेक्ट करायला आलेला आहे. शशी आणि मी आम्ही दोघं जण निघालो विजयच्या घरी. शशी, हाय कर ना. अरे, कॅमेऱ्यात बघ.
कॅमेऱ्यात बघितलं ना, त्या आयला ते वरती जाईल गाडी.
वेल, आम्ही गप्पा मारता मारता आता वाशीला निघून आलो. शशी, का वाशीला निघून आला तू? हां.
महेशला माहिती नाही रमेश येतोय म्हणून भेटायला.
येस, काल मी म्हटलं होतं यांना की मी येत नाही म्हणून.
कोपरखैरण्याजवळ आलोय आम्ही, पोचतो एक.
आम्ही म्हणजे कोण, कोणाला घेऊन येतो?
तुझ्या खास मित्राला घेऊन येतोय मी.
अरे वा, क्या बात.
हा.
मस्त मस्त.
त्याला त्याला
जुग जुग जिओ. ये ये घेऊन मी आणि रघु आलो इकडे आता.
हा, पोहोचतोय, एक 5 मिनिटात पोहोचतोय. आला.
हा, ये ये, आम्ही खाली थांबतो, तू आलास की आपण वर जाऊ.
हो.
हीच आहे, हाच राईट सांगितलं ना त्याने आपल्याला. गुगल मॅपने तर तोच राईट सांगितला आपल्याला. ते का ते दोघं जण उभे आहेत ना, दिसले का? तू आत कुठे टाकतोयस?
अरे, इथे लावतो रे.
इथलं घे, इथून घे, इथून इथून घे, इथून घे.
मी लगेच हसरा चेहरा ठेवलाच आहे. असं असं करतो. तो स्पेशल घेऊन आलाय इकडे.
यायला हे खास घालून आलो मी.
मग एक असला आम्हाला पण आणायचं राजा.
हे कोणी दिलंय आम्हाला? आम्ही गेट टुगेदर होतो ना 25 असं
हा आपला रघु आहे, तो दाखवेल.
76.
तो रघु आहे आपला, दाखवेल तो आपल्याला, आणणार नाही.
दाखवायला पण नाही.
तो उगी अपेक्षा ठेवू नको.
नारळ फोडायचा आहे. घे दगड घे,
माझा बॉय तो माझी बॅग आणतोय.
तो तेच म्हणतोय, माझा बॉय आहे, त्याला घेऊन आलोय.
दगड दे. ये दगड म्हटलं नारळ फोडूया. फोड फोड फोड.
या या या, Welcome welcome मित्र.
माझी शूटिंग काढ, मलाही भेटायचं आहे ना.
हा.
हो या.
हा थांब थांब, इकडे इकडे बोर्ड दाखव. इथे ते खाली
पण मला हे सांग, अतूट मैत्री जी आहे, पण हे असं टी शर्ट आम्हाला पण आणायचं ना जरा.
अरे जा.
हा.
नारळ लाग,
चला, आहेच कुठे बाबा.
नारळ लागले.
अरे तू आमच्या
अरे अरे नारळ हे.
मला वाटलं रिव्हर्स करता येईल कॅमेरा.
सोडून डब्बे.
अरे तिथे संपते होत
हा, ह्याच्यावरती काही नाहीये.
म्हणून तो रिकाम काय.
विजय नाही
तुझं आहे
आलो ना बाबा.
व्हिडिओ शूट कर.
सर.
मग
पहिल्यांदा झालं हे दोघं तरी आले.
हा आलो ना बाबा आम्ही.
पहिल्यांदा कुठे?
हा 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 पहिल्यांदा आला.
दुसऱ्यांदा येऊन गेलो मी.
नाही नाही, मागे आलो ना.
नाही नाही नाही, हा गेल्या वर्षी पण आला होता. आम्ही दोघं आलो होतो.
गेला ना, गेल्याच्या गेल्या वर्षी आलो.
गेला ना, गेल्या गेल्या
हा, गेल्या वर्षी, गेल्या वर्षी
त्याला भेटतो ना.
भेट.
आलेलो.
बस टेबलवर बस, कान साफ करायला आलो. कान साफ करायला आलो.
कैसा है?
लाल फडका असेल तर बघ.
चला पकड.
तुम्ही मिळा, तुम्ही भेटा ना.
आम्ही आम्ही नेहमी भेटतो.
गळा भेट तुमची.
अरे देवा,
नारळ फोड. ओके हे
सरळ सरळ जा पुढे.
करू का त्याला असं करू जोरात खाली करू का?
सर
दगड दगड आहे का?
फक्त पुढे ढकल, ते आपोआप फुटले जाणार नारळ.
नारळ
तर मला आणला मी आज.
तुझं काढून ठेव, ते घेऊन चल भांडे चांगलं.
नेक्स्ट.
आज आपला रघु आहे.
मोर लाईट लाईट नव्ह ना अजून.
आपण दोघं उभं राहायचे.
तो
तो आयफोन मध्येच असे काहीतरी डिमांड येऊ शकतात.
आयफोन आहे रे. आयफोन 11 आहे तो.
More light, more light required.
15 आहे.
17 आहे का? नाही नाही.
15 15 17.
कळलं आता व्हिडिओ घेण्याचा पर्पज कळला. हे त्याला आता कॅप्चर करायचं होतं, काय ठेवलंय, कसं केलंय. अरे
फोटो पण काढला.
राजे उतरले. राजे, हे राजे उतरलेत का?
नाही,
आताच घेतलंय मी. दोन तीनच व्हिडिओ बनवलेत.
अच्छा म्हणून डिस्प्ले चालू आहे.
दोन तीनच व्हिडिओ झाले.
आयफोन घेतला, आयफोन घेतलाय. तू तर माझ्या पावलांनी पाऊल टाकायला लागलाय. कुठूनही काय विषय काढून ते हाँगकाँग सिंगापूर म्हणायचं. तसं काय झालं की कॅमेरा, अरे विचारा कोणीतरी कुठला आयफोन आहे का, मग मग आत ठेवणार, मग आत आता आता संपलं व्हिडिओ, संपले आता आतमध्ये.
हा मग हा मग काय, मग थोडं 15 आयफोन 15 लेटेस्ट.
ते झालं, समाधान झालं की मग आतमध्ये, मग पुन्हा काढणार पण नाही ते.
तुझं तुझं असंच आहे ना, तू बाहेर फिरायला गेल्यानंतर
हा हा, ते सांगतो ना मी तुला. ते मी सिंगापूरला गेलो ना, का बाहेर उतरलो आणि काय मोबाईल होता छान. कुठे गेलेला सिंगापूरला?
मग आईला हा मी जातच असतो सिंगापूरला.
हा ते जातो. अरे यार, इतक्या दिवसांनी इतकं छान असलं ना, मला बरं वाटलं.
रघुचं काय काय चाललंय संशोधन रघु?
लगेच लगेच निघ.
मला सोडाल ना मग?
हो गुगल काय
मला सोडतो का?
ए बाबा.
अपनो मुलुंड.
हा राजाराम पण इकडेच राहतो ना?
समोर समोर.
आज सकाळी वैभव भेटला होता.
हे समोरची बिल्डिंग.
अमऱ्या.
हो, वैभव काल आमच्या
आता बुक्का त्याला एक.
आम्हाला सकाळी बोला, चल आपण राऊंड मारूया. आम्ही गप्पा वगैरे बसलो, मारत बसलो. बोला राजाराम येऊन गेला. राजाराम कधी कधी कॉन्टॅक्ट करतो मला.
किती जीबीचा फोन आहे?
अरे तू काय कशाचा फोटो काढतोस?
चालत चालत चालले.
हे माझा हा फोन माझा.
काय फर्स्ट फ्लोअरला?
काय?
नाही, आवाज मुलांचा जे खाली आले असेल त्यांना.
मुलगा इथेच आलाय.
इकडे असेल, इकडे असेल.
ठीक ठीक, पाणी.
नाही ना, असू दे बाबा, हालचाल पाहिजे. बसून बघ तू खांदा धरणार काय?
जाऊ दे, ठेवा त्यांना, ठेवा ठेवा.
थांबा, हे घे.
परत भेट, परत भेट, परत भेट.
ते टोपी बसले ते.
मागे हो आता.
मागे आता तू भेट, तुझा काढतो, शूटिंग करतो, चल. वा, मस्त.
अरे
ते साफ आहे.
राईट विचारतो.
काय जा काय?
तू भेट.
भेट बाबा, भेट.
अच्छा इकडून ना, आता इकडून ना.
हा, हे बरं आहे. हा मोर्या काम.
ये मोरे, तू ये
मोऱ्या ये बाबा, मोऱ्या ये बाबा,
मोऱ्या भेट, मोऱ्या भेट,
रे बाबा, ये
तुला त्याची इच्छा पूर्ण कर बाबा.
मोऱ्या भेट.
आता परत
शेवटची
ये ये इकडे.
भाजी ते बरोबर.
मोबाईल मधली शेवट.
पटकन निघून जायचं.
पेशवे पद्धत पेटा, पेशवे पेशवे पेटा छान.
अच्छा, ही चेअर थोडी डेंजर आहे.
नाही.
डॉग आले तर?
नाही नाही, तसं काही नाही.
नाही ना?
त्यांना सवय झाली.
मला असं नीता आणि विघ्नेश दोघांची चॉईस बरं का?
नाही. आपण विसरतेपणाने असं करायचो.
नाही नाही, नाही करत. त्यांना माहिती आहे ते तिथे नाही बसत. पण बसलं असेल नाही बसत.
आहे का?
काय म्हणता, या जॉबचं कसं चालू आहे?
तिथेच कांजूरला.
एक वर्ष झालं.
आणि मग कधी सुटलेला आले तर या साकुर्डी. मग या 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 वर्षी बरं, आम्ही दोघं
मुलगा तो आता हैदराबादलाच आहे ना, कॅपजेमिनीला लागला ना, कॅम्पसमध्ये लागला तो.
कॅपजेमिनीमध्ये आहे.
तिथे एक वर्ष झालं, कंप्लीट झालं मागच्या
काढ रे बाबा, काढ.
नाही घेणार ते पिशवीत भरायला.
इकडे कधी आले फोन करा, घेऊन येतो.
एकातच घे ना, दोघं मिळून काढ.
घर बघा आपलं.
अरे, एकातच घे, बाकी एकातच घे, आपण सगळे एकत्रच खाऊ ना.
जवळ आहे.
एकच घे, आपण सगळे एकत्रच खाऊ.
95ला आलो तेव्हा ते असं एक मताचं घर होतं.
काय पाहिजे घे.
कुठलं?
साकुर्डीला.
एकच घे बस.
गेला पूर्ण तोडून टाकलं.
ठेव.
हां, ते वेळेप्रमाणे.
ते आता वेगळे
त्याला विचार.
दर.
त्याला विचार ना.
काय? बाय बनी.
नाही तर बरेच बॅट्समन 50ला गेले की.
चलो.
चलो चलो, बाय बाय बाय, चल बाय.
बाय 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 अजय.
सांगायला सांगितले त्याने. पण बोल.
काच वरती घ्या. तुला कुठे सोडायचं?
हा, चल ना कोपऱ्यावरती ते. तू टर्न घेणार ना?
अलीकडे.
बाय मित्रा.
बाय.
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 चलो, सी.
काल आमचा ड्रायव्हर येतो पाठीमागून. Yes, we are back in Mulund.
चला.
बाय.
आपली जर्नी पूर्ण झाली. आपण पूर्ण विजयाने आमच्याकडे जाऊन आलो आपण आता. आणि मला याने शशीने मला इथे स्टेशनला सोडलं.
बाय.
चलो बाय सचिन, शशी. आता आपण भेटू आता परत 5-6 महिन्यानंतर.
पुढच्या वर्षी.
5-6 महिने तुमच्याशी 100% भेटू.
नाही.
Yes, bye.